नमस्कार फ्रेंड्स, Ayesha's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण भेटतोय पुन्हा एकदा नव्या कोऱ्या रेसिपीसोबत. तर आज करणार आहोत आपण चवळीची सुकी भाजी. ही भाजी करण्यासाठी आपण सर्वप्रथम गॅस पेटवून त्यावर कुकर ठेवणार आहोत. कुकर छान गरम झाल्यावर दोन तीन मोठे चमचे तेल टाकून घेऊ. आता ह्यातच आपण दहा बारा कढीपत्त्याची पानं आणि थोडंसं जिरं टाकून चिमूटभर हिंग टाकणार आहोत. आता ही फोडणी तेलावर छान परतवून घेऊया. आपलं हे रोजचं वाटण आहे. हे वाटण कसं करायचं ह्याचा व्हिडिओ ऑलरेडी माझ्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता हे रोजच्या वापरातलं वाटण आपण तेलावर टाकून छान परतवून घेऊया. कडेने तेल सुटेपर्यंत हे वाटण परतवून घेणार आहोत आपण. वाटण तेलामध्ये जितकं छान शिजेल भाजी तेवढीच रुचकर आणि चमचमीत होते. हे बघा, तेल सुटत आलेलं आहे. आता उभा चिरलेला एक टोमॅटो टाकून घेणार आहोत. तोही छान ह्या वाटणामध्ये मस्त परतवून घ्यायचा आहे. गरम मसाला, हळद, आगरी मसाला आणि कांदा लसूण मसाला हे सर्व मसाले आता ह्या वाटणामध्ये आपण फिरवून घेऊया. एक झाकण ठेवूया म्हणजे हे वाटण तेलावर मस्त शिजलं जाईल. हे बघा, कडेने मस्त तेल सुटत आलेलं आहे. आपलं वाटण छान तयार झालेलं आहे. अशा प्रकारे तुम्ही वाटण तयार करून मग भाजी टाकलात तर भाजी खूप टेस्टी होते. थोडंसं पाणी टाकून घेऊया. मी इथे चवळीची सुकी भाजी करते म्हणून पाणी मी थोडंच वापरते. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही पाणी हवं जास्त वापरून त्याची उसळही करू शकता. आता ही रात्रभर भिजलेली चवळी आहे, ही यामध्ये टाकून घेऊया. तुम्ही बघू शकता चवळी मस्त भिजलेली आहे, त्याचा आकार डबल झालेला आहे. चवीनुसार मीठ टाकून घेऊ. पुन्हा एकदा हे छान मिक्स करून घेऊया, म्हणजे भाजीला सर्वत्र मसाले लागतील. छान मिक्स झाल्यानंतर झाकण लावून आपण फक्त एक शिट्टी घेणार आहोत. ही चवळीची भाजी एका शिट्टीतच तयार होते. जर आपण दोन तीन शिट्ट्या घेतल्या तर ही चवळी लगदा होईल. हे बघा, मस्त चवळी शिजलेली आहे. तुम्हाला दाखवते, चवळीचे दाणे अक्केच्या अक्के आहेत पण बोटाने अलगद दाबले जात आहेत.
अशीच ही चवळीची भाजी शिजवायची आहे. जास्त जास्त शिट्ट्या काढून आपल्याला नरम करायची नाही आहे. पुन्हा एकदा तुम्हाला दाखवते. हे बघा, दाणे अक्केच्या अक्के आहे, पण हाताने अलगद दाबल्यानंतरही प्रेस होतात. मस्त सुक्की भाजी तयार आहे. आपण बाउलमध्ये सर्व करून घेऊया. फ्रेंड्स, पुन्हा एकदा सांगते, जर तुम्हाला अशा प्रकारे चवळीची उसळ करायची असेल तर ह्यामध्ये फक्त पाण्याचं प्रमाण वाढवायचं आहे, म्हणजे चवळीची मस्त उसळ तयार होते. ही चवळीची सुक्की भाजी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्स करून सांगायला विसरू नका. पोळी किंवा भाकरीबरोबर याचा आस्वाद घ्या आणि ही भाजी कशी झाली हे आयशाज किचनला सांगायला विसरू नका. बाय, पुन्हा भेटू अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत.